पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या 10 वर्षात देशात विकास गंगा आणली. त्यांच्यामुळेच देशभरात हजारो कोटींचे रस्ते झाले, रेल्वे विमानसेवेचा विकास झाला. यासोबतच पथविक्रेता योजना, देशवासियांना मोफत रेशन यासारख्या अनेक योजना लाभदायक ठरत आहेत. शिंदे, फडणवीस आणि पवार या त्रिदेवांनी राज्यात सुरू केलेली लाडकी बहीण योजना प्रचंड यशस्वी ठरली आहे. त्यामुळे ही योजना म्हणजे काँग्रेसच्या गळ्यात माशाचा काटा रुतल्याची भावना झाल्याचा टोला खासदार dhananjay mahadik यांनी लगावला. Kolhapur आतील शाहूपुरीमध्ये भाजप आणि सत्यजित नाना कदम फाउंडेशन आयोजित होम मिनिस्टर कार्यक्रम प्रसंगी ते बोलत होते.
भाजप आणि सत्यजित नाना कदम फाउंडेशन यांच्या पुढाकारातून आयर्विन ख्रिश्चन हॉलमध्ये होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा उपक्रम गुरुवारी पार पडला. शाहूपुरीतील शेकडो महिलांच्या उपस्थितीत दुपारच्या सत्रात या कार्यक्रमाला सुरुवात झाली. Kolhapur आतील प्रसिद्ध गायक आणि निवेदक प्रल्हाद पाटील यांनी होम मिनिस्टर कार्यक्रमात तब्बल 4 तास महिलांचं निखळ मनोरंजन तर केलंच, तसंच यासोबत महिलांचे विविध खेळ घेऊन त्यांना 4 तास उत्साह आणि आनंदाची अनुभूती दिली. या कार्यक्रमाच्या बक्षीस वितरण प्रसंगी खासदार dhananjay mahadik, माजी नगरसेवक सत्यजित कदम, भाजपाच्या Kolhapur महिला आघाडी जिल्हाअध्यक्षा रुपाराणी निकम, माजी नगरसेविका सीमा कदम, अर्चना पागर, शशिकांत कदम, शैलेश पाटील यांची उपस्थिती होती. यावेळी माजी नगरसेविका रुपाराणी निकम यांनी मनोगत व्यक्त केलं. दरम्यान भाजपनं देशात विकास पर्व आणलंय, तर राज्यात त्रिमूर्तींनी विविध योजनांच्या माध्यमातून नागरिकांना आश्वस्त केलंय. हे सरकार परत आणण्यासाठी आपण सर्वांनी कामाला लागणं गरजेचं आहे. खासदार dhananjay mahadik यांनी शाहूपुरीतील पुराचा प्रश्न कायमस्वरूपी घालवण्यासाठी मोठं काम केल्याचा अभिमान वाटत असल्याचं माजी नगरसेवक सत्यजित कदम यांनी सांगितलं. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मोफत रेशन, औषधोपचार, बांधकाम कामगार, शेतकरी कल्याण, घरकुल, कौशल्य विकास अशा अनेक योजना देशवासियांसाठी आणल्या. या उलट काँग्रेसनं गेल्या 68 वर्षात सर्वसामान्यांना एक रुपयाही दिला नाही. उलट लाखो कोटींचे घोटाळे काँग्रेसनं केले आहेत. त्यामुळं लाडकी बहीणसारख्या योजना कायमस्वरूपी सुरू राहण्यासाठी या सरकारला पुन्हा सत्ता देणं गरजेचं आहे. सत्यजित कदम यांनी क्रीडांगण, रस्ते, गटर्स, चॅनेलच्या विकास आणि बांधणीसाठी प्रयत्न केले. आमदार नसताना मोठा निधी खेचून आणल्याचं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं. या स्पर्धेत सहभागी झालेल्या 78 वर्षीय मंदाकिनी शिंदे, मीता सुतार, जयश्री लोहार, वैशाली सुतार, माधुरी दिवेकर, प्रियंका नलवडे, शारदा साळुंखे, अपर्णा घाटगे, दीपाली कुंभार यांचा मान्यवरांच्या हस्ते पैठणी देऊन सत्कार करण्यात आला. तसंच होम मिनिस्टर स्पर्धेतील विजेत्या महिलांना देखील पैठणी भेट देण्यात आली. यावेळी रंजना शिंदे, वंदना बंबलवाडकर, उषा बावडेकर, सुषमा माजगावकर, स्वाती अरेकर, शाहूपुरी मंडलच्या श्यामली भाकरे, अमृता कुलकर्णी, मेघा रांगोळे, सुजाता निपाणीकर यांच्यासह महिला आणि dhananjay mahadik युवा शक्तीचे पदाधिकारी उपस्थित होते.